नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझगाव येथे एसटी आणि खासगी बस यांच्यात समोरासमोर अपघात झाला. या अपघातात केबिनमध्ये अडकलेल्या एसटी चालकाला तब्बल 1.5 तासांनी बाहेर काढण्यात यश आलं. त्याच्यावर कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी 47,858 मतांनी विनायक राऊतांवर विजय मिळवला. विजयानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून जिल्ह्याभरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. विनायक राऊतांना आपटलं, आता वैभव नाईकांचा नंबर. कोकणचा 10 वर्षांचा बॅकलॉग भरून काढणार, निलेश राणेंची प्रतिक्रिया. कोकणातील सगळ्या जागा महायुतीकडे. महाविकास आघाडीला कोकणात साधं खातंही खोलता आलं नाही. धनशक्तीसमोर जनशक्ती हरली, विनायक राऊत यांची निकालानंतर प्रतिक्रिया. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.